श्री स्वामी समर्थ. सोमवारी 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या दिवशी घटस्थापना आहे. भाद्रपद महिना संपला की आश्विन महिन्याची सुरुवात ही घटस्थापनेने होत असते. आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीलाच नवरात्र सुरू होत असते. नवरात्रीचा उत्सव हा साधारणपणे 9 दिवसांचा असतो, परंतु तिथीमध्ये जर क्षय झाला तर हा उत्सव 8 दिवसांचा असतो आणि तिथीमध्ये वाढ झाली तर हा उत्सव 10 दिवसांचा सुद्धा असतो. यंदा तृतीया तिथीमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे नवरात्रीचा उत्सव हा 9 ऐवजी 10 दिवसांचा असणार आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा नवरात्रीमध्ये सेवा करत असतो. असे म्हटले जाते की देवीला प्रसन्न करण्यासाठी या नवरात्रीमध्ये देवीचे जे भक्त आहेत तर ते उपासना करत असतात आणि यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. आपल्या भक्तांच्या जीवनातील सर्व संकटे, सर्व त्रास देवी दूर करत असते. तर अशा या नवरात्रीमध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये कोणकोणते 9 नैवेद्य दाखवायचे आहेत याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे 22 सप्टेंबर 2025ला सोमवारी प्रतिपदा तिथी असणार आहे आणि या दिवसाचा नैवेद्य आहे तूप किंवा शुद्ध तुपाचे पदार्थ. हा नैवेद्य दाखवल्याने शैलपुत्री मातेचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर या दिवशी मंगळवार आहे. या दिवशी द्वितीया तिथी असणार आहे आणि या दिवशी साखर किंवा फुटाणे तर हा नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते. यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर बुधवारी या दिवशी तृतीया तिथी असणार आहे आणि नवरात्रीचा चौथा दिवस 25 सप्टेंबर गुरुवारी सुद्धा तृतीया तिथी असणार आहे. या दोन्ही सुद्धा दिवशी आपल्याला एकच नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य आहे दूध किंवा दुधाचे पदार्थ. दुःखापासून मुक्ती मिळण्यासाठी दुधाच्या पदार्थांचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो. यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस 26 सप्टेंबर या दिवशी शुक्रवार आहे आणि या दिवशी चतुर्थी तिथी असणार आहे. या दिवसाचा नैवेद्य आहे गोड भजी, गुलगुले किंवा मालपुवा. आजारपण नष्ट होण्यासाठी आणि बुद्धीचा विकास होण्यासाठी हा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस 27 सप्टेंबर या दिवशी शनिवार आहे, पंचमी तिथी असणार आहे. या दिवसाचा नैवेद्य आहे केळी. केळीचा नैवेद्य दाखवल्याने शरीर निरोगी राहते. नवरात्रीचा सातवा दिवस 28 सप्टेंबर रविवार या दिवशी षष्ठी तिथी असणार आहे. या दिवशी मध हा नैवेद्य दाखवायचा आहे. मध हा नैवेद्य दाखवल्याने आकर्षण क्षमता वाढते. यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस 29 सप्टेंबर सोमवार सप्तमी तिथी या दिवशी असणार आहे. या दिवसाचा नैवेद्य आहे गूळ. वाईटाचा नाश होण्यासाठी आणि घरावरती कोणतेही संकट येऊ नये म्हणून आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर नवरात्रीचा नववा दिवस 30 सप्टेंबर मंगळवार या दिवशी अष्टमी तिथी असणार आहे.
या दिवसाचा नैवेद्य आहे नारळ किंवा नारळाचे किंवा खोबऱ्याचे पदार्थ. संतान प्राप्तीसाठी हा नैवेद्य दाखवला जातो. यानंतर नवरात्रीचा शेवटचा म्हणजे 10वा दिवस 1 ऑक्टोबर या दिवशी बुधवार आहे आणि या दिवशी नवमी तिथी असणार आहे. या दिवसाचा नैवेद्य तिळाचे पदार्थ, खीर किंवा हलवापुरी हा नैवेद्य दाखवल्याने मृत्यूचे भय राहत नाही. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या 10 दिवसांचे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवायचे आहेत.